रायगड स्थानिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं शुक्रवारी महाड इथं सापळा रचून एका पोलीस हवालदारास तीन लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. अलिबाग पोलीस मुख्यालयात कार्यरत असलेले हवालदार विशाल वाघाटे, क्रमांक नऊशे एकसष्ट, याने एका तक्रारदाराकडून पॉक्सो कायद्याअंतर्गत कारवाई न करण्यासाठी आणि मदत करण्याच्या मोबदल्यात एकूण पाच लाख रुपयांची लाच मागितली होती. या मागणीतील पहिला हप्ता म्हणून तीन लाख रुपये स्वीकारताना एसीबीच्या रायगड युनिटनं वाघाटे यांना जेरबंद केलं. या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सुधारित दोन हजार अठरा अंतर्गत कलम सात नुसार गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई रायगड स्थानिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षक श्रीमती सरिता भोसले यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. पथकात पोलीस निरीक्षक निशांत धनवडे, नारायण सरोदे, सहाय्यक फौजदार विनोद जाधव, अरुण करकरे, श्रीमती सुषमा राऊळ, पोलीस हवालदार महेश पाटील, परम ठाकूर, सुमित पाटील, सचिन आटपाडकर, महिला पोलीस शिपाई मोनाली पाटील आणि अनंत घरत यांचा सहभाग होता. या संपूर्ण कारवाईस अँटी करप्शन ब्युरो ठाणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील तसेच अप्पर पोलीस अधीक्षक भागवत सोनवणे व सुहास शिंदे यांचं मार्गदर्शन लाभलंय. रायगडातल्या कारवाईमुळे भ्रष्टाचार विरोधी मोहिमेस अधिक गती प्राप्त झाली. अशा प्रकारच्या घटनांना आळा बसण्यासाठी नागरिकांनी व तक्रारदारांनी स्वतःहून पुढाकार घेऊन कोणतीही भीती न बाळगता तक्रार दाखल करावी, असं आवाहन लाचलुचपत विभागामार्फत करण्यात आलं.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.